नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. दिवाळीचा सण मोठा, नाही आनंदाला तोटा, या निमित्तानं शीतल ज्वेलर्स, शीतल गारमेंट्स यांच्या वतीनं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून समजल्या जाणाऱ्या पत्रकारांना गिफ्ट देऊन त्यांचा दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं सर्व पत्रकारांना गिफ्ट देण्यात आलं. त्याचबरोबर टेंभुर्णी येथील ग्रामपंचायतचे सर्व सफाई कामगार यांना शीतल ज्वेलर्स, शीतल गारमेंट्स यांच्यातर्फे प्रत्येकी चार डब्यांचा सेट एकोणतीस कामगारांना भेट म्हणून देण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट मंगेश देशमुख, संतोष घाडगे, संदीप बंडगर, धनु लाकोळे तसेच राजेंद्र, चेतन प्रसाद, विजयकुमार, शुभम कोठारी इत्यादींच्या हस्ते हे दिवाळीचं भेट वाटप करण्यात आलं. पत्रकार व सफाई कामगारांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं कोठारी बंधूंच्या हस्ते हे सर्व वाटप करण्यात आलं. यामुळे टेंभुर्णी शहरामध्ये कौतुक केलं जात.